भाग्यनगर एरिया आहे आणि इथं बांधकाम चालू आहे, थोडंसं कंपाऊंड बांधले आणि इथं साप दिसून आलाय. कोणाला दिसलं सर साप?
मला दिसलं.
अं, कसं दिसलं ते?
इथून वरून आलंय ते.
हां,
ते कंपाऊंड जे आहे की नाही, इथून खालती पडलंय, इथनं इथं ट्रॅव्हल करायला तिथं.
असंच फिरायलाय म्हणता.
हो हो, त्याला वरती जाण्यासाठी तो बघायलाय.
ठीक आहे, असं फिरायलाय साप आणि ओके, त्या पाण्यामध्ये वगैरे असा फिरायलाय साप.
पाण्यामध्ये आहे बघ.
यावेळी काय होतं की टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी साप अशा कुठेही येऊन बसतात. बांधकामाचं ठिकाण आहे म्हणजे थंड ठिकाण आहे आणि त्यामुळे ऊन दिवसभर ऊन भरपूर आहे. आता जानेवारी महिन्यातच एवढा उन्हाळा आहे तर पुढे भरपूर प्रॉब्लेम होणार आहे आणि त्यामुळे साप तर खूप नाजूक प्राणी असतो आणि ह्या इथं पाणी दिसायला आणि त्यामध्ये साप आहे, पकडूया याला. तर साप इकडे आहे आणि पकडूया याला. या तुम्ही या माझ्यासोबत. आणि हा नाग आहे मित्रांनो,
अरे बाप, नाग आहे का या?
बघू शकता पाण्यामध्ये आहे.
अय्यो, फडाई काढला बा. अरे बाप.
आता पळणार पाण्यातनं इकडं तिकडं नुसता हे करायला. खूप हेल्दी साप आहे, बघू शकता नाग आहे मित्रांनो. cobra आहे, इंडियन स्पेक्टॅकल cobra आपण ज्याला म्हणतो, भारतीय नाग. तर पाण्याचं ठिकाण होतं आणि थंडाव्यासाठी तो आला असणार. एकदम वीक वा वाटत होता, पण बघितला अचानक त्यानं कसं अटॅक करायला तो मागे फिरला. त्यामुळे सापांच्या बाबतीत काही सांगता येत नाही. असं बांधकाम करायलेत आता, जास्त औद्योगिकीकरण वाढल्यामुळे साप खूप मरालेत. आता इथं जेसीबीनं पण काम केलं असणार ना तुम्ही, त्यामुळे बिळातले साप असे बाहेर पडतात आणि त्यांना कुठं जायचं कळत नाही आणि त्यामुळे कसेही ते वरती येऊन जातात.
होय.
त्यामुळे आपण त्यांच्या एरियात राहायला आल्याचं काय ते बिचारे जाणार कुठं. तर असा प्रकार आहे. ठीक आहे, आता पॅक करू याला. व्हिडिओ आवडला जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भाग्यनगर एरिया मित्रांनो, म्हणजेच शहरातच येते, त्यामुळे शहरात इतके साप आहेत तर समजा बघा खेडेगावात किती साप असतील. शहरात आता राहायला म्हणजे त्यांना लपायला जागा नसते, त्यामुळे ते अचानक दिसतात. जवळ या चालतंय, पॅक करू याला. धन्यवाद.